माझे नाव Trupti Satish Meshram. माझ्या शाळेचे नाव पुरोगामी माध्यमिक विद्यालय आसरा. मी आत्ता सातवी शिक शिकते. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. सा सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन एक अरे एक जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून भीमाचे उपकार कधी फिटणार नाही, भीमाचे उपकार कधी फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठ अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण कसेबसे पूर्ण झाले. बडोद्याच्या शहाजीराव रा शहाजीराव गायकवाड यां यांनी त्या त्यांची प्रखर बुद्धिमत्ता पाहून त्यांना अ अमेरिका कोलंबिया येथे पा उच्च शिक्षणासाठी पाठवले. एव एवढे बोलून मी माझे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.